shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. बोल्हेगाव येथील सनराईज शाळेसमोर भांडण सुरू होतं, ते पाहण्यासाठी थांबल्याच्या रागातून एकास मारहाण करण्यात आली. ही घटना रविवारी दुपारी अडीच वाजेच्या सुमारास घडली. याबाबत साहिल आसिफ शेख असे मारहाण झालेल्या व्यक्तीचं नाव असून या प्रकरणी गोटू उर्फ विजय प्रमोद यांच्या विरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात रविवारी गुन्हा दाखल करण्यात आलाय. गुंतवणुकीवर चांगल्या परताव्याचे आमिष दाखवत फसवणूक केल्याप्रकरणी Growmore investment finance company विरोधात दाखल झालेल्या गुन्ह्यात मुख्य संशयित आरोपीकडून पोलिसांनी एक कोटी पन्नास लाख रुपये ऑनलाईन स्वरूपात उकळल्याचा आरोप होत असून या प्रकरणी स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलीस उपनिरीक्षक व तीन कर्मचाऱ्यांना निलंबित करण्यात आलाय. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी आदेश काढलात. शहरात माळीवाडा बस स्थानक परिसरात वेश्या व्यवसाय करणाऱ्या महिला येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना तसेच रिक्षा चालकांना त्रास देतात. त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करून माळीवाडा बस स्थानक परिसरात सीसीटीव्ही कॅमेरे बसवावेत अशी मागणी जिल्हा ऑटो रिक्षा व टॅक्सी चालक मालक संघटनेच्या वतीने कोतवाली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. सार्वजनिक ठिकाणी तिरट नावाचा हारजीतचा जुगार खेळताना व खेळविताना कोतवाली पोलिसांनी छापा टाकून सहा जणांना रंगेहात पकडलाय. या कारवाईत पोलिसांनी एकूण दोन लाख पाच हजार नऊशे सत्तर रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केलाय. यामध्ये रोख रक्कम, तीन मोबाईल व चार दुचाकी यांचा समावेश आहे. पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांना माहिती मिळाली की सार्थक हॉस्पिटल शेजारी T C I transport godown समोर डॉक्टर कॉलनी बुरडगाव रस्ता येथे काही इसम तिरट नावाचा जुगार खेळत आहेत. पोलिसांनी तत्काळ पंचासह कारवाई करत छापा टाकून तानाजी गंगाधर रावडी, संदीप शरद शिंदे, विजय चंद्रभान फुल्लारी, अजय रवींद्र पेटारे, किरण लक्ष्मण चाबुकस्वार आणि झाकीर रज्जाक शेख या संशयितांना ताब्यात घेतलाय. सर्व संशयित आरोपींविरोधात महाराष्ट्र जुगार प्रतिबंधक कायदा कलम बारा अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. शहरातील दोन वेगवेगळ्या परिसरातून दोन अल्पवयीन मुलींच्या अपहरणाचा घटना समोर आल्याने पालकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. या दोन्ही घटनांमध्ये पोलिसांनी स्वतंत्रपणे गुन्हे दाखल केले असून तपास सुरू आहे. सावेडी उपनगरात राहणाऱ्या तीस वर्षीय महिलेने तोफखाना पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीनुसार तिची मुलगी ही एकोणवीस जुलै रोजी सकाळी साडेनऊ वाजेच्या सुमारास घरातून बेपत्ता झाली. याआधी रात्री किरकोळ कौटुंबिक वाद झाला होता. मुलीचा मोबाईल देखील बंद असून ती कोणालाही न सांगता निघून गेल्याने आणि अद्याप परत न आल्याने तिच्या अपहरणाचा संशय व्यक्त करण्यात आलाय. संबंधित प्रकरणी अज्ञात इसमाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर एम I D C परिसरात राहणाऱ्या पस्तीस वर्षीय महिलेने M I D C police ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून तिच्या मुलीला देखील एकोणवीस जुलैच्या रात्री नऊ वाजेच्या सुमारास कोणीतरी अज्ञात इसमाने फूस लावून पळून नेल्याचं समोर आलंय. याबाबत तिच्या आईने दिलेल्या फिर्यादीनंतर M I D C police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. मुलीच्या अपहरणाबाबत तपास सुरू असून तिचा शोध पोलिसांकडून सुरू आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहता News twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.